अठराशे अठरा नंतर महाराष्ट्राशी बिठूरचा संबंध आला आणि तो कायमचा जोडला गेला. बिठूरच्या आयुष्यात महाराष्ट्र आला तो पेशवाईचा अस्त झाल्यावर. अठराशे सतरामध्ये पुण्यातल्या शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकला. अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगावच्या लढाईत पेशवाई सैन्याचा पराभव झाला. त्यानंतर पदावर असलेल्या दुसऱ्या बाजीराव यांनी जून अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांसमोर शरणागती पत्करली. तेव्हा जनरल माल्कम या अधिकाऱ्यासोबत तो त्यांचा करार झाला. त्यात असं म्हटलं गेलं की बाजीराव यांच्या सगळ्या अधिकारांचा त्याग करतील आणि दख्खनेत शांती राहावी या उद्देशाने एकाही दिवसाचा विलंब न करता हिंदुस्थान म्हणजे उत्तरेकडे प्रयाण करतील. त्यांच्या कुटुंबातले जे कोणी मागे राहतील त्यांना लवकरात लवकर बाजीरावांकडे पोहोचवले जाईल. त्यात असंही म्हटलं गेलं की माल्कम बाजीरावाचं आदराने स्वागत करतील आणि त्यांना वाराणसी किंवा उत्तरेतल्या कोणत्याही पवित्र स्थळी निवासाची सोय करतील. पण बाजीरावांनी वाराणसी निवडलं नाही, त्यांनी निवडलं बिठूर म्हणजेच ब्रह्मवर्त. बाजीरावांना वाराणसी सोडून बिठूर का निवडलं याबद्दल ते म्हणतात, दुसरे बाजीराव किंवा वाराणसीला आले तेव्हा तिथं बाकीचेच राजे बरेच होते. ते आता पदच्युत झाले होते. त्यांच्या स्वतःचं महत्त्व कमी होईल म्हणून स्वतंत्र स्थान असावं असं त्यांना वाटलं. ते त्यांना बिठूरमध्ये मिळालं. शिवाय तीर्थयात्रेसाठी आलेले काही मराठी परिवार इथं होते. पेशवेकालचे एक महत्त्वाचे इतिहासक अभ्यासक प्रमोद ओक यांचा पेशव्या घराण्याचा इतिहास या पुस्तकात नोंदवतात, बाजीराव ब्रह्मवर्तला गेल्यावर तेथे त्यास इंग्रज सरकारने छावणीसाठी भागीरथ भागीरथीच्या किनाऱ्यावर सुमारे सहा मैल परिघाची जागा नेमून दिली. तिच्या चोहोबाजूस हद्दीच्या खुणासाठी सोळा दगडी खांब रोवले होते. तेथे बाजीराव पेशव्यांनी आपली छावणी स्थापन केली. त्यांचे लष्कर, स्वार, शिबंदी, हत्ती, घोडे, नोकर चाकर, बाजार बुणगे वगैरे मिळून मोठे नवीन गावच तेथे वसले होते. इंग्रज सरकारने बाजीरावांच्या छावणीमध्ये त्यांचे राजकीय हक्क कायम ठेवून त्यांच्या बंदोबस्तासाठी एक वेगळा युरोपियन लष्कर अंमलदार कमिशनर म्हणून नेमला, जो बाजीराव हयात असेपर्यंत कायम अस कायम तेथेच होता. करारानुसार बाजीरावांना मरेपर्यंत पेन्शनही इंग्रजांनी द्यायची होती. ती रक्कम सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये प्रति महिना एवढी होती, असं अभ्यासक मंदार लवाटे सांगतात. त्या काळच्या तुलनेने ही प्रचंड रक्कम होती आणि ती श्रीमंती बिठूरच्या पेशव्यांच्या विविध कार्यक्रमामध्ये दिसायची अशी नोंद आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर जेव्हा ब्रिटिशांनी बिठूर परत ताब्यात घेतलं तेव्हा नानासाहेब पेशवे पळाले होते, पण वाडा ब्रिटिशांच्या ताब्यात सापडला. तोफांनी ते पाडून टाकण्यात आला असं सांगण्यात आलं. त्याबद्दल इथल्या खजिन्यापासून इतर अनेक आख्यायिकाही प्रस्तुत आहेत.
अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातलं एक सुवर्णपान आहे. हे बंड जरी मोडले गेले तरीही त्यांच्याकडे ब्रिटिशांकडून देश परत मिळवण्याचा प्रयत्न झाला. मेरठपासून सुरू झालेले बंडाचं हे केंद्र कानपूरकडे सरकलं आणि पाहता पाहता बिठूरच्या नानासाहेब पेशव्यांकडे त्याचं नेतृत्व आलं. नानासाहेबांचं खरं नाव धोंडोपंत आणि त्यांना दुसऱ्या बाजीरावांनी दत्तक घेतलं होतं. बाजीरावांनी त्यांना भट घराण्यातून दत्तक घेतलं होतं. तेच पुढे बंडातले नानासाहेब म्हणून प्रसिद्ध पावले. दुसऱ्या बाजीरावांच्या भावाचं नावही चिमाजी होतं आणि ते वाराणसीतच राहायचे. त्यांचं निधन झालं तेव्हा त्यांचे दिवाण तांबे हे बाजीरावांकडे बिठूरला आले. त्यांचीच मुलगी ती प्रसिद्ध झाशीची राणी. तिचं लग्न बाजीरावांनीच लावलं होतं असं सांगितलं जातं. नानासाहेब इथेच मोठे झाले. झाशीची राणी झालेल्या लक्ष्मीबाईचं बालपण इथेच बिठूरमध्ये गेलं आणि या समरचा तिसरा चेहरा तात्या टोपे चार वर्षाचे असताना बिठूरमध्ये आले. बिठूरचं या संग्रामाशी असं जवळचं नातं आहे आणि नेतृत्व करणारं रक्तही मराठीच. सैनिकांचा उठाव पहिल्यांदा पहिल्यांदा झाल्यावर नानासाहेबांनी कानपूर जिंकायचं ठरवलं आणि जिंकलं. कानपूर जिंकल्यानंतर नानासाहेब जेव्हा बिठूरला परत आले तेव्हा त्यांचे पालखीत बसून मोठ्या सहर्षात स्वागत करण्यात आले. बाळासाहेब व रावसाहेब हत्तीचे हौदात बसले होते. पण काहीच दिवसामध्ये ब्रिटिशांनी कानपूर जिंकून घेतलं, बंड मोडले. त्यानंतर बिठूरलाही त्याचे परिणाम भोगावे लागले. नानासाहेबांनी गंगातीर ओलांडून बिठूर सोडून जावे लागले. त्यानंतर बिठूरमध्ये जी कत्तल झाली त्याचं वर्णन इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे. अठराशे सत्तावन्न नंतर पेशवे तर निघून गेले. ज्या मराठी लोकांच्या जमिनी तेथे होत्या ते तिथेच राहिले. हळूहळू ते आपल्या जमिनी विकायला लागले. मुलांना येथे नोकरी धंदा नाही म्हणून ते बाहेर पडले. त्याचबरोबर त्यांच्या आई वडीलही थोड्या वेळाने गेले. असं करता करता मराठी लोक कमी होत गेले. आता फक्त पाच मराठी कुटुंब या बिठूरमध्ये उरली आहेत.